पालघर येथे जिल्हा नियोजन समिती बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीस महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांनी जिल्ह्यातील अनेक प्रलंबित आणि महत्त्वाच्या समस्यांकडे लक्ष वेधलं. मनोर बर्न सेंटर त्वरित कार्यान्वित करण्याची मागणी. मनोर येथे उभारण्यात आलेल्या बर्न सेंटरच्या वास्तूचं काम पूर्ण असूनही आवश्यक वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या नियुक्तीअभावी हे केंद्र अद्याप कार्यान्वित नाही. आमदार डावखरे यांनी तातडीने डॉक्टर आणि अन्य आवश्यक कर्मचाऱ्यांची नियुक्ती करून हे केंद्र सुरू करण्याची मागणी केली. त्यांनी यावर भर देत अधिकारी कार्यभार स्वीकारताच हे बर्न सेंटर अनेक रुग्णांसाठी वरदान ठरेल असं सांगितलं. जिल्ह्यात अनेक शाळांमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव आढळतो आणि म्हणूनच या सर्व शाळांचं एक ऑडिट करणं आवश्यक आहे, असंही डावखरे यांनी बैठकीत नमूद केलं. डहाणू येथील जिल्हा परिषद शाळा मल्याने मराठी विद्यार्थिनींच्या आरोग्याची काळजी घेत शौचालय दुरुस्तीची मागणी आमदार डावखरे यांनी यावेळी केली. डहाणू येथील कासा आणि जव्हार उपजिल्हा रुग्णालयात लाखो रुपयांच्या सोनोग्राफी मशीन्स आहेत, मात्र टेक्निशियन्स नसल्यामुळे त्या निष्क्रिय आहेत. परिणामी रुग्णांना खाजगी रुग्णालयात अधिक खर्च करून तपासण्या कराव्या लागत आहेत. हा अन्याय दूर करण्यासाठी त्वरित टेक्निशियनची नियुक्ती करावी अशी आग्रही त्यांनी मागणी केली. पालघर जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये रोस्टर तपासणी त्वरित करण्यात यावी, जेणेकरून विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही, असंही डावखरे यांनी सांगितलं. न्यायालयाच्या निर्णयानुसार या प्रक्रिया पारदर्शक आणि सुयोग्य पद्धतीनं पार पाडाव्यात यावरही त्यांनी भर दिला. पालघर जिल्ह्यात नव्यानं होणाऱ्या वाढवण बंदराला स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचं नाव द्यावं असा प्रस्तावही आमदार डावखरे यांनी ठेवला. या प्रस्तावाला उपस्थित सदस्यांनी अत्यंत सकारात्मक असा प्रतिसाद दिला.